काय काय काय
तुला जंगल बघायची होती ना, बघ जंगल, एवढी जंगल आहेत आता मोबाईल.
पण आता त्याला कोण सांगेल, beauty is in observer's eyes bro. हा इकडे सनसेट आणि हे आम्ही.
आणि एक छान गार्डन.
हा God weak point, Lord weak point.
Lord
काय सुंदर वाटलं यार मंदिरात जाऊन. तुम्हाला माहितीये की नाही? भारी वाटतंय. पाऊस आलाय पाऊस. पण बाहेर एवढी माकडं आहेत ना की काय सांगायलाच नको. आत्ता खरी ट्रिपला सुरुवात झाली असं वाटतं ना. यशच्या आता इथपर्यंत आले असं तो बोलतो. आपण भेटू नंतर. मी आता जरा जंगल बघून घेते. यश हात दुखायला लागलाय लवकर.
English breakfast.
तेच ते इंग्लिश नाश्ता. पण नमस्कार, मी Gauri Patil असं घेते. नमस्कार, मी Gauri Patil तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आमचा Mahabaleshwar दुसरा दिवस आहे. काल आम्ही रात्री आलो. खूप छान आहे इथलं वेदर आता सध्या. आता थोडीशी थंडी कमी झाली, सकाळपर्यंत खूप थंडी होती. आणि आता आपण कुठे चाललोय?
कुठला तरी पॉइंट बघतोय.
यश मॅपवर चेक करतोय पॉइंट्स. तर आम्ही नाश्ता केला सकाळी, म्हणजे आता थोड्या वेळाआधी. मी उपमा खाल्ला, यशने पोहे खाल्ले. यशला इंग्लिश नाश्ता करायला जायचं होतं. काय रे?
English breakfast.
तेच ते इंग्लिश नाश्ता. पण मला इंग्लिश नाश्ता चालत नाही, मला त्रास होतो.
ठीक आहे.
त्यामुळे मग मी म्हणलं मी उपमा खाते, तर तो बोलला जाऊ दे मग मी पण पोहेच खातो. कधी जायचं मग
कुठे?
इंग्लिश नाश्ता करायला?
संध्याकाळी.
संध्याकाळी काय, उद्या जाऊ ना,
बघूया.
बघूया. तर आता आम्ही कुठल्या पॉइंटला जाणार आहोत ते तुम्हाला सांगतोच.
Lordwick point.
कुठला?
Lordwick point
Lord Wick point. Okay.
किंवा
किंवा हात दुखायला लागलाय लवकर.
किंवा एक मंदिर आहे तिकडे जाऊ.
ओके, चालायला फार लागेल का?
थोडंफार.
मी चालू शकते. ठीक आहे, चलो let's go. तर आता आपण सगळ्यात आधी तो कुठला लॉर्ड विक लॉर्ड विक पॉइंट नाही जाणार आहेत आता आपण. पुढे बोलता तो पंचगंगा मंदिर, पंचगंगा मंदिर आहे तिकडे चाललोय.
पंचगंगा.
रस्ता एवढा सुंदर आहे ना, मी तुम्हाला दाखवते, थांबा. यश बोलत होता चांगला रस्ता मागे गेला, पण आता त्याला कोण सांगेल, beauty is in observer's eyes bro.
छान.
तुम्हाला माहितीये की नाही?
छान छान, मला छान अशी कॉम्प्लिमेंट मिळाली.
अच्छा, तुला जंगल बघायची होती ना, बघ जंगल, एवढी जंगल आहेत.
काय काय काय
आता मोबाईल मध्ये राहते काय, बघ जरा बाहेर
जंगल.
जंगल.
तर आपण भेटू नंतर. मी आता जरा जंगल बघून घेते यशच्या म्हणण्यानुसार. तर आता आम्ही जात असताना आम्हाला थांबवलं आणि एक पास काढायला लागतो आपल्याला, तर तो आम्ही काढला. तर ते एकूण एकशे साठ रुपये आमचे घेतले. तर त्याच्यामध्ये तर आता आम्ही मंदिरात चाललोय. आम्ही आलो रस्त्यात तेव्हा गाडी म्हणजे थांबवलेली, वनव्यवस्थापन समितीचा बोर्ड लागलेला आणि तिकडे पैसे घेतले, म्हणजे एकशे साठ रुपये पास होता गाडीचं, माणसांचं आणि अजून काय काय असं स्वच्छता वगैरे काय काय असं होतं. तर तिकडे एकशे साठ रुपये घेतले. त्यानंतर मग गाडी पार्क केली तिकडे फिफ्टी रुपीज बस. आणि आता आम्ही चाललो. आताच आम्ही दर्शन घेतलं. आतमध्ये माझ्या मागे तुम्ही बघू शकता मंदिर आहे. आतमध्ये शूटिंग करायला परमिशन नाही आहे, म्हणून मग फोन आम्ही बॅगेत ठेवलेला. तर हे जे मंदिर आहे Mahabaleshwar मंदिर आहे.
बोल आता.
तर इथे आम्ही आतमध्ये गेलेलो जेव्हा तेव्हा ते जे शिवलिंग दिसत होतं ते सेम रुद्राक्षासारखं दिसतं. तर हे शिवट ते बोललीच नाही शिवाजी. तर हे Mahabaleshwar मंदिर जे आहे ते शिवलिंग
शिव मंदिर आहे.
तर ते शिवमंदिर आहे. आणि ह्याच्यामधली ह्याची स्पेशालिटी अशी आहे की जी पिंड आहे आतमध्ये ती एकदम रुद्राक्षासारखी दिसते. तर ही ह्याची स्पेशालिटी. आणि आतमधले भटजी आम्हाला म्हणाले की ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवांची शक्ती ह्या शिवलिंगात आहे आणि हे खूप जागृत देवस्थान आहे. कोणी बांधलं?
हे सोळाव्या शतकात मराठ्यांनी बांधलं होतं.
या मराठीने म्हणजे खूप छान वाटतं इथे. तर इकडे समोर असा बोर्ड पण लागलाय, अतिबळेश्वर मंदिर. आता आम्ही Mahabaleshwar मंदिर, त्यानंतर अतिबळेश्वर मंदिर, दोन मंदिरात जाऊन आलो. दोन्ही पण शिवलिंगच होती, खूप सुंदर होतं. तर आता आम्ही चाललोय कुठे, पंचगंगा मंदिर. सो चला, आता आम्ही चाललोय कृष्णाई मंदिरात.
माहिती नाही की हाच रस्ता आहे का.
हा, अरे हाच होता तिकडे दिलेला ना, त्यांना विचार ना कृष्णाई मंदिरात कुठे सरळ. Thank thank you.
सरळ जायचंय. ए गाडी
गाडी आली.
बघा ना किती सुंदर आहे. चिरांचा रस्ता आहे आणि अशी मस्त झाडी. आणि मी माझं नवऱ्याचं माझ्या नवऱ्याचं सिनेमॅटिक शॉट घेताना आ हा हा. आम्ही कृष्णाई मंदिराच्या जवळ पोहोचलोय. तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे हे मंदिर आणि आजूबाजूचा परिसर तर खूपच सुंदर. सगळीकडे हिरवळ आहे, या बाजूला पण या बाजूला पण. आता आम्ही इथे बसलोय कृष्णाई मंदिरात. कृष्णा आई कृष्णाबाई असं नाव आहे. तर खूप सुंदर वाटतं इथे, एवढं थंड वाटतंय ना.
पूर्ण दगडात कोरलेला आहे.
हा, पूर्ण दगडात कोरलेलं आहे सगळं आणि एकदम असं रेखीव आहे मंदिर, तर खूप प्रसन्न वाटतं.
आम्ही इकडे पटांगणात बसलोय.
पटांगणाचं वरांडा,
पटांगण वरांडा आणि समोर हे दिसतंय.
हम्म या बाजूला इकडे असं पाणी पाण्याचा झरा दिसतंय का रे? हम्म. आतमध्ये बाहेरचं त्यांनी शूट करून दिलं, पण आतमध्ये शूट नाही करून दिलं. तर मंदिराच्या समोर आपल्याला हा व्ह्यू बघायला मिळतो. खूप सुंदर वाटतं हे दृश्य. पावसाळ्यात कसं सगळं होत असेल ना. काय सुंदर वाटलं यार मंदिरात जाऊन,
मस्त छान.
छान वाटलं. आत्ता खरी ट्रिपला सुरुवात झाली असं वाटतं ना. आता कुठे जायचं?
आता आता बघू एखादा पॉइंट बघूया.
हम्म एखादा पॉइंट तो God weak point, Lord weak point, Lord weak point तो बघायला जाऊया का?
Lord Wick. हो.
चलो. कुठल्या पॉइंटला जाता आपण? Arthur
Lord Wick, Arthur's Arthur seat.
Lord Wick आपण कॅन्सल का केलं? लांब आहे का इथून? थोडंसं लांब आहे म्हणून आम्ही आता आर्थर पॉइंटला जातो.
सावित्री पॉइंट आणि आर्थर सीट.
आर्थर सीट आणि सावित्री पॉइंट बघूया. तर आता आम्ही इथे आर्थर सीट पॉइंटला पोहोचलोय, पण बाहेर एवढी माकडं आहेत ना की काय सांगायलाच नको. मोबाईल वगैरे पळवला तर, म्हणून आम्ही सगळं बॅगेत ठेवणार आहोत. यश गॉगल नाही ना ते.
नाही
तर चला आता आपण जाऊया. शूट करायला जमेल की नाही माहिती नाही, कारण माकडं आहेत, भीती वाटते मोबाईल नेला तर.
बघूया चल.
हम्म, चलो. पॉईंटला जाता जाता खूप पॉईंट्स लागतात. इको पॉईंट, त्यानंतर हंटिंग पॉईंट. आज आम्ही इको पॉईंटला आलोय. बघू, छान वाटते मागे सगळं. यश दे ना माझा आवाज रिटर्न येतो का बघ.
तुझा आवाज हाच इको आहे का?
हां तिकडे होता वर, तिथून देशील तेव्हा.
बघ तिकडून एकदा.
तू द्यायचा आवाज माझा.
माझा आवाज दे ना.
यश
एवढा जोरा जोरात द्यायला लागतो.
माझा आवाज एवढूसाच आहे ना.
हे सगळे पन्नासलाच का?
नाही, ते कैरी, ते पेरू तीस रुपयाचे.
ह्याच्यात बी असते मलबेरी मध्ये मध्ये.
पेरू तीस रुपयाचे.
नाही नाही नाही.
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 कसं आहे? तर आता आम्ही काय घेतलंय हे चना चाट.
क्या चॉकलेट? चॉकलेट हाँ, तो बोल रहा था
टेस्ट करून बघ कसं आहे रे.
चॉकलेट नहीं, तो ये खाओ, हेल्दी सीखना है।
हम्म.
पहिले सहा घेतले, नंतर एक घेतलं, सात.
मॅगी मसाला पण टाकला.
सात.
नाईस. सगळे पॉइंट्स बघितले. त्यानंतर आम्ही थोड्या वेळ घरी, घरी म्हणजे रूमवर आलेलो आणि आता आम्ही जेवलो नाही आहे, कारण बरंच काय काय खाल्लं तिकडे, असंच काय काय काकडी हे ते सगळं, त्यामुळे पोट बऱ्यापैकी भरलेलं, चना चाट वगैरे खाल्लं. म्हणून मग म्हणलं की थोड्या वेळाने जाऊ. आणि मग काय करणार आता आपण यश? हां, पण खायला जाऊ ना थोडं, खायला जाऊ आधी आणि मग नंतर आम्ही वेण्णा लेकला जाणार आहोत. चला तर आता आम्ही चाललोय वेण्णा लेकला. आम्ही पीटर कॅफेमध्ये गेलेलो, तिकडे फ्राईज, व्हाईट सॉस पास्ता आणि वॉफल खाल्लं. यशच्या आता इथपर्यंत आले असं तो बोलतो. तर गाडी काढायला कंटाळा आला, कारण परत पार्किंग मधून काढा, मग परत तिकडे पार्किंग चार्जेस द्या, म्हणून मग आम्ही म्हणलं की आता टॅक्सीने जाऊया. तर मेन मार्केटमधून वेण्णा लेकला जायला आता आमच्याकडून आम्हाला हे काका शंभर रुपयात सोडणार आहे आणि मग येऊ आम्ही जाऊ.
चला, let's go.
Let's go.
इकडे बघ.
भारी वाटतंय, पाऊस आलाय पाऊस. बाजूला सगळं गोल जंगलच आहे ना?
हम्म.
हम्म.
हे समुद्री सपाटीपासून आहे चार हजार सातशे फूट वर आहे.
हा.
हम्म. मूर्ती होती ती
याच्यातली ओरिजिनल मूर्ती वरच्या मंदिरात शिफ्ट केली आहे.
वर अजून मंदिर आहे, म्हणजे इथे आता टेम्पररी आहे असं.
हा, हे सिमेंटची बनवले.
बरोबर समोरच आलाय तो.
अच्छा, म्हणजे ती सिमेंटची मूर्ती आणि तिथे होती ती वरती ठेवलाय. अच्छा.
हम्म एकोणीसशे अठ्ठावीस ची मूर्ती.
हम्म. ती दगडी असेल ना?
हो, ब्लॅक स्टोन मध्ये.
हा, तर आम्हाला बोटिंग करायचं होतं आणि सनसेट पण बघायचं होतं. बोटिंग आत्ताच केलं इकडे आणि आता सनसेट पण आम्हाला बघायला मिळतोय. खूप सुंदर वाटत.
फॉर्च्युनेटली.
Fortunately we are very lucky.
तेवढ्यासाठी सनसेट पॉइंटला जायची गरज नाही.
हा हा सनसेट क्लिक करायला लागेल ऐका. हा इकडे सनसेट आणि हे आम्ही.
आणि एक छान गार्डन.
हा, तर आम्ही बोटिंग करून आलो. त्यानंतर मग त्या गार्डनमध्ये गेलेलो, थोडा वेळ तिकडेच बसून सनसेट पाहिला आणि मग आलो. त्यानंतर थोडा आराम करून मार्केटमध्ये जाऊन आलो आणि आता जेवतोय. So that's it for today. Video आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करून नक्की सांगा कसा वाटला ते, आणि सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.